इकडं मुद्देच नाही निवडणुकीत.
मग काय
इकडं मुद्दे गावकी आणि भावकीचे.
गावकी आणि भावकीचे, पण सर्वसामान्य कोणाबरोबर जाईल मग?
हा, सर्वसामान्य आत्तापर्यंत विकासाच्याच बाजूनी गेलाय. विकास म्हणल्यानंतर आपल्या इकडे एकच नाव येतं, दिलीप पाटील, आणि त्याच्याशिवाय दुसरं नावच नाही.
पण दत्ता गांजाळे त्या विकासावर भ्रष्टाचाराचे आरोप केलेत.
नाही, ते त्यांचं सत्य आहे, त्यांनी दाखवलंय दत्तांनी.
आता विकासावर जर भ्रष्टाचाराचे आरोप होत असतील मग लोक भ्रष्टाचार केलं हे खरं मानतील का विकास झाला हे खरं मानतील?
अ, हे बघा, दत्ता गांजाळेंनी प्रूफ दिलेत, असं तोंडी नाही सांगितले.
हम्म.
त्यांनी जे सांगितले त्यांनी सत्य सांगितले. साहेबांनी त्याच्यावरती लक्ष घालायला पाहिजे. आता समजा आमचा नेता राजकीय म्हणजे मोठा माणूस आहे, मंत्री राहिलेले आहेत, आणि एक नगर हा फक्त इकडला अधिकारी जेव्हा आमच्या नेत्याला जुमानत नसन तर त्याचा फायदाच काय?
हम्म. पण नेत्यांनी सांगितलं का अधिकाऱ्यांना चौकशी करा म्हणून?
अहो, ते तर गावाला माहिती नाही, आत्तापर्यंत ते अधिकारी जागेवरच आहे, मग काय समजायचं?